नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
Panchmukhi Maruti road, ST stand परिसर, Herbert road, Sangli police station, Kapadpeth येथे सर्व दुकानदारांनी इंग्रजीमध्ये फलक लावले असल्याने मराठीमध्ये दर्शनी फलक लावणे बंधनकारक आहे. उपायुक्त वैभव साबळे, सह आयुक्त सहदेव कावडे यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर आणि स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, अतिक्रमण कर्मचारी यांनी वरील कार्यवाही केली आहे. Golden gym sports and supplement, ADI computers, happy medical, Cambridge cloth centre, hotel Shivneri या आस्थापना असून यांना दंड भरण्यासाठी चालना दिली आहे. त्यांनी ते भरणे आवश्यक असून ते भरले नाही तर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. शहरातील सर्व आस्थापना यांनी मराठीमध्ये फलक लावणे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी सत्वर करण्याबाबत महापालिका वतीने वारंवार सूचना दिल्या आहेत. यापुढे अंमलबजावणी करणार नाही त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. जनसंपर्क अधिकारी.